नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आम्ही चाललोय, सकाळचे वाजले सात आणि आम्ही चाललोय khavane बीचला. ए कुत्रे, तिकडे काय गेला? इकडे या ना तुम्ही लोक. मुद्दाम करतोय तो. आणि अजून आमच्या दोन गाड्या तिकडे आहेत, पेट्रोल भरतायत ते लोक. आणि इथे जितू, मला कॅमेरा पकडायला जमत नाहीये. ए, नाही जमत आहे यार, थोडं समजून घ्या, ऍडजस्ट करून घ्या. हे इकडे अमय, अमय से हाय.
हाय ए हाय ओ हाय. साहेबांचा आहे, साहेबांचा साईन चालू आहे, साईन.
हे इथून आता आम्ही जाणार आहे मुंबई गोवा हायवे. सो नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय. जितू, जितू व्हेरी गुड.
ए, तो मिलिंद कुठे गेला?
येतोय तो यार, पेट्रोल भरतात ते दोघं तिकडे पेट्रोल भरतायत. अजून दोन गाड्या आहेत. आणि आता आम्ही मस्त की जाणार आहे. आम्ही उठलोय सहा पाच वाजता, पण हे लोक एवढे टाइमपास करत करत एकाच व्यक्तीने जास्त टाइमपास केलाय, तो म्हणजे रोहित सावंत, जो जो तिकडे आहे. रोहिताचं तोंड दाखव आम्ही लवकर. रोहिताचं तोंड दाखवायला सांग जरा. हा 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 ताई सोबत बसलाय तो.
यो यो यो
ह्याला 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 आम्ही
रोड आता बाबाचा आहे,
रोड साहेबांचं साहेबांचं
हा
काकांचा रोड आहे.
हा ह्याला आम्ही घ्यायला गेलो तेव्हा हा उठून आंघोळ वगैरे करून तयार झालाय.
साहेबांचा रोड आहे, साहेबांचं.
रोहिता इकडे बघ जरा.
आंघोळ काय केलं?
मग आंघोळ नाही केलं ती?
ब्रश करून आलाय.
वा.
हो यो दुसरी चार चार पाच.
आम्हाला मी बोली जाऊन तुझ्या बाथरूमच्या बाहेर उभा राहा.
नमू हाय कर, हाय.
अरे मी बोलतो इकडे आणि मग हा हसतोय मारतोय याच्यामध्ये.
आम्ही मस्त चाललेलो आहे आता.
काका नाही, दादा बोल.
हा दादा आला बाहेर. रोहित कुठे आहे?
आता आम्ही दाखवू तुम्हाला सर्व.
मागतोय का हसतोय?
तिकडे आम्ही बोट रायडिंग करणार आहे, तर तुम्हाला दाखवूच आम्ही khavane बीचला.
मी ते त्याच्या इकडे जाऊन टोकवतोय माहिती आहे, दादा हा करतोय.
तर त्याचं पण मी क्लिप घेईन.
स्नेहल, स्नेहल, ऐक ना.
डिझेल.
रस्ता तिकडचा खराब आहे, व्यवस्थित चालव,
आम्हाला सावकाश चालवतो.
खराब म्हणजे खराब
नाहीतर रक्त उशीर.
नाही नाही
कसं खराब नाही.
काय तर एक काय तर धड सांगती या.
आपण मागे कोण बसलाय आपण पळवत नाही.
अरे तो कुठे राहिला? मिलिंद कुठे राहिला?
बघा आमचं ओमको पण इलो, दादा इलो आमचो.
अरे मिलिंद कुठे आहे?
ए मिलिंद येणार नाही? ए गाडी घेता काय रे मिलिंद?
हा मग तू याच्या मागे जा.
ओमक्या मिलिंद गाडी घेता? ए मग दोन दोन होतले मारे. आमची झाले आहेत तसं पण दोघं दोघं जण.
अरे तो चालवतो ना कसा? हे हात बघ कसा.
ते ते नाही का
अरे हा ना, एकदम रायडर.
हेल्मेट बघ त्याचा. हे एका घे, एका घे, जा जा तिकडे.
होय होय, मिल मिलगो इलो आ,
हो साईड मागे ब्रो. चल आता आपण मजा.
मिलगो इलो आहे ना. त्यांना सांगा लवकर यायला.
अजून आमच्या दोन बाईक पाठी आहेत. तिथं चार्जिंग हा फोर्टी फाय बस झालं.
तर आता आमची ताई गाडी चालवते. रॉक रॉक.
हा.
ब्रेक दा ब्रेक दा ब्रेक दा ब्रेक दा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हा, कुठे आलो आम्ही? khavane बीचला आलेलो आहे आणि आमच्या ओंकाराची ड्रेसिंग बघू शकता. लग्नाला आलाय तो, लग्नाला आलाय तो.
एक्सप्रेशन बघत होतो आम्ही, तनुचे एक्सप्रेशन बघत होतो.
थांब रे, आम्ही असं दाखव. सो गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही khavane बीचला आलोय आणि आता आम्ही करणार आहे boating.
ए बाई,
Yes yes yes.
Yes yes yes, boating, yes.
आज आमच्या सोबत किती हॅपनिंग गोष्टी झाल्यात.
आता इथून नाही चालू शकत.
नाही बघ, दगडी दगडी आहेत. दोघींनी पकडा मला, माझी चप्पल हे.
आता आम्ही आमचे जॅकेट घालणार आहे, लाईव्ह जॅकेट, आणि जाणार आहे. बिना आंघोळीचा माणूस दिलो.
Life jacket, life jacket.
दोन दोन माणसं आली आहेत विदाऊट आंघोळ.
बुरसो बिरसो बुरसो बुरसो.
अरे पण हे आयला भीती वाटते माहितीये का, रपकन अशी उलटी व्हायची.
दोन आली आहेत, दोन. ए
हे यार, तू आहे, चल चुप, चुप बोल,
जितू,
अरे बॅलन्स लागतो त्याला माहितीये काय, बॅलन्स लागतो त्याला.
चुप चुप.
जितू, पाण्यात काही बोलायचं नाही.
हा जितू, असं काय बोलायचं नाही.
हा मग लाईफ जॅकेट आहे, लाईफ जॅकेट आहे.
काय पण काय पण तरी पण.
इथं उभाडा हो उभाडा.
Yes yes, excited and also very afraid.
बूट बीट घालून जा देऊचे ना. सगळा बिना चप्पलचा.
अरे पण ओंकारचे शूज तर हायलाइट,
ते तनू मग काय घालून आले कायाकिंग करायला?
तनू आमची घालून आली जबला.
ओंकारचे शूज हायलाइट.
ए शूज दाखव अरे. ओ लग्न किलो हा, लग्न किलो हा, लग्न किलो हा.
ओके.
राईट लेफ्ट जायचं असेल तर राईट मारायचं.
आता आम्ही स्टार्ट केली आहे बोट रायडिंग. सी बघू शकतात तुम्ही.
राईट मारा, राईट. ए
तिकडे तनू आणि अमय पोचले, तिकडे आता ताई आणि जितू निघाले आहेत.
ए लेफ्ट मारा, लेफ्ट मारा तुम्ही, मग जाताला तिकडे.
हा ओमके आणि नमू.
अरे फक्त लेफ्ट मारा
चला चला चला,
जितू, लेफ्ट मारा फक्त.
आता आम्ही बसतोय इथे ह्याच्यात. वाव, नाईस बोट. चल.
आम्ही आलेलो आहे इकडे, इथे आम्ही आलेलो आहे. थोडे मेहनत केली आम्ही. ए गेली तनू आपली बोट.
अरे पाणी उडायला.
ए ए अरे पॅन्ट भिजते.
Sorry sorry. अरे अमय, तुझ्या आयफोनने माझा असा फोटो काढ ना, असा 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 असं असं
कसा
ए अमय, एक नंबर ना
काढ ना. हे बघ, हा हा
काय भाई,
हा एक्सपिरियन्स.
व्हिडिओ काढतोय मी, फोटो काढ नंतर तू.
मजा आहे.
अमय, ठीक आहे.
हा काय करू?
फोटो कधी नंतर काढू.
स्क्रीनशॉट काढ, स्क्रीनशॉट काढ, स्क्रीनशॉट काढून घे त्यातले.
फोटो काढू.
ये
इथे मी अख्खा आहे बघ, पॅन्ट बिंट सगळे भिजले.
भिजली रे.
खाली खेच ना, खाली घसव ना. हा थोडं खाली खेच.
कुठे बाहेर आलो आपण? तिकडे गेलो, इथे बाहेर आलो. काय बेशरम लोक असतील हे लोक, सिरियसली मॅन. फक्त दोन मुली दिसल्या ह्यांना चांगल्या, त्यांच्या मागे लागले.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, नहीं.
हे एक पोटनो, हा ह्यो ह्यो आमचं दुसरं दुसरं पोटनो, हा आणि तिथून येत आहेत अजून, ते बघ मागे राहिले. आता ह्यांच्या एवढ्या बोट फास्ट झाल्यात.
तुम हो गाणं गाणं बरा लागला टाइम.
हा तेच तेच. अरे तो पोटनो जितू. आई आई ग.
चौका
अरे स्नेहल मागे घ्यायला सांग ना, परत कशाला तिकडे जाताय? मागे घे.
ये एक तर कपडे नाही ओमक्या बाई, ओमक्या कपडे नाही होत. रे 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 रे, इकडून घ्या, इकडून घ्या.
मागे घे ना, ते मागे घे स्नेहल, तिकडे घे सगळं ना.
त्याच्यावर मारशील त्याच्यावर बस.
अगं तू का पुढे चाललाय? पुढे चल, मी सांगायला. का बोट का स्लो झाल्या?
बोट ताकद संपली.
स्लो का झाल्या बोट तुमच्या? जितू तुझी पण बोट का स्लो झाली?
या प्यार करतो ना.
बोट का स्लो झाली? रोहित तुझी का बोट स्लो झाली?
Mission successful.
नाही नाही पडणार, नाही पडणार. गेली चल.
Yeah! We are so enjoying, yes!
मी पण त्याच बघू गेलंय.
बाबा कुठे अडकलाय?
थांब ना, टेकव टेकव टेकव.
ए ए ए ए ए ए ए ए ए ए.
चला आता मंडळी, आता आपला
हे तांबे पुढे घेऊ नको भाई, जाईन ना.
आपला शेवटचा दिवस आहे. चला मग आता आपला प्रवास संपलेला आहे आणि आता आपण चाललेलो आहे
परतीचा प्रवास.
बाय बाय, परतीचा
मुंबईला.
मी मम्मी दिसत नाही, थांब,
प्रवास चालू आहे.
परतीचा प्रवास. ये
मी दिसत नाही.
तुम्ही दिसत नाहीये ते तिथून हाय करताय.
या बोला, आता आम्ही चाललेलो आहे मुंबईला.
ते मला की मला की मला की
आम्ही परत वापसी येऊ.
ये बाय बोल आता, बोल काय बोलते?
काय बोलणार?
काय नाही. येतो आम्ही.
बाय बाय.
बाय काकी.
कधी येणार?
आता येतो मे महिन्यात येणार, मे महिन्यात, मे महिन्यात येणार मी.
गाडी तुला झालो
चला तर असं मन जड झालं. काकी, काकी आमची काय करते?
काजू काजू
काजू काढते आमची काकी, काजू
काजू.
काजू काढता. मिक्सिंग
मम्मी आणि मी मागे बसतो, तुम्हाला चार जण बसायला भेटणार. आपण मागे बसूया दोघांनी. खरं सांगतो अरू, चल.
अरे आम्ही तिघं बसतो.
डिसाईड करतोय कुठे बसायचं
अरे तुम्हाला चार जणांमध्ये बसायला भेटणार.
अरे मला चार्जिंगला लावायचं, चल मी बसते मध्ये.
कुठे.
अरू आपण मागे बसूया.
ए राजू चल येते. मोबाईल चार्जिंग सोड जरा मोबाईल.
दादा बाय बाय.
राजू फोन घेते. चल दादा, बाय बाय.
चला
अंकल चलो बाय बाय बाय
चला मी मागे
अंकल बाय बाय.
काका.
चलो काका बाय बाय.
बाय दादा, बाय अंकल. चला येतो आम्ही. हा
बाय बाय.
चला
काकी बाय.
चला अंकल, चला का.
चल बोल आता काय.
काय नाही, आम्ही चाललेलो आहे. खूप दुःख होत आहे मला, अजून काय नाही, अजून राहायचं होतं मला, पण मजबुरी नाही कामामुळे.
सांगा त्यांना विचारलंय. आणि तब्येतीची काळजी घ्या.
सुट्टी असते तर मी राहिलो असतो भाई, मी आलो असतो नंतर ट्रेनने.
येस येस
विषय नाही आपला. चला कोण मागे आता.
चला.
ए जितूची मुलाखत घे, इम्पॉर्टंट. जितूची मुलाखत. जितूची हालत तुझ्यासारखी आहे आज.
हा आधी मला उलट्या व्हायच्या पहिल्या गाडीत, आता आता मला सवय थोडी थोडी होत चालली. तू काय वाटतंय? बाहेर ये जरा.
काय ते?
काय वाटणार वाटून वाटून
काय वाटतंय तुला सांग. जितूला खूप टेन्शन आलंय because त्याला पण गाडी लागते, तर त्याला टेन्शन म्हणून त्याला आम्ही स्पेशल सीट दिली आहे पुढे. त्याला सगळं पुढे
गेले गेले गेले.
लहान बाळ आहे तो आमचा,
गाडी मिशी
दाढी मिशीवाला. येस. सो चला,
नाही तुला जितूला बघून स्वतःच आठवत असेल.
आठवते मला तर, मला त्याला असं मी त्याला फील करू शकते. या ब्रो, हे बघ, व्हेरी गुड.
बाय बाय. गाडीत
ह्याला उचापती केल्याशिवाय काही कामधंदे नाहीयेत.
अरे जा बाय जा आता, चल
हा एक नंबरचा फट्टू इन्सान आहे.
मी फटतोय गाईस, कारण माझी काल फाटलेली रात्री. काल आम्ही गेलेलो तो गेलो
जा जरा वेळ बस आता.
हा पो पोहायला गेलेला फाटून, हा आणि नंतर हा नंतर मम्मीला ह्याने नजर काढायला लावली.
आणि तिकडे नंतर माझी स्टोरी आणि माझी फाटून चाल झालेली. मग काकी नजर काढली.
मी राहते, माझी एक्झाम
काय बोलायचं तनु?
मे महिन्यात एक्झाम संपणार आहे तिची.
तनु, काय बोलायचंय का तुला?
चल.
आम्हाला जायची इच्छा होत नाहीये गाईस, पण आता काय करावं, जसी जिसकी जिंदगी.
पावसामध्ये मग थंड वाटत. हो, आता पण थंड वाटत होत दुपारच फक्त.
आम्हाला खूप मजा आली. तुम्ही बघू शकतात हे लोक किती सभ्य बनले, दोघी पण छोटी बांधून येतात. हे आम्ही
हा, गाडीत असं
मी केवढा
हे
एकदम फ्री फ्री जायचं.
विश्वास केलाय बघ.
ही आमची वहिनी कधीची येतेच आहे.
हा,
दिवाळी झाली, नवरात्री झाली, सगळी झाली, गणपती झाली, सगळं झालं.
मी नवरात्री देणार गरबा खेळायला. मी नवरात्री देणार गरबा खेळायला मुंबईला आली. नंतर बोलली मी दिवाळीत येणार, दिवाळीत येणार, आली.
मी दिवाळीत येणार आली.
नंतर बोलली मी येईन नंतर, माझ्या नवऱ्याचं काम झालं की येईन. हो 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 आधी ताईच आहे त्याच्या आधी. काकी, काय वाटतंय का?
काय लागणार वाटतंय?
काय वाटतं ला?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. जातो.
बरं वाटतंय तुमचं.
<laughs> क्या जोक मारा भाई। <laughs>
आम्ही जातोय तर.
आम्ही जातो म्हणून बरं वाटतं. दुःख होता. आमचे काका नाही आता, काका असते तर आज काका गेले आमच्या कामाला.
आमचे काका पुक्की आहेत.
चलो, चला.
तू असं कर, तू इथे राहा तोपर्यंत मम्मी पप्पा जातील.
हो, चलो, बाय बाय.
जितू, तिथे
हॅलो गाईस, आम्ही लोक आम्ही सांगितलं तेच बोलते.
त्यांना बोलायला सुचत नाहीये.
आम्ही आता कणकवली क्रॉस पण केलं, त्याच्या पुढे आलो आहे, माहिती नाही कुठे आहे. आणि
स्नेहलला सुचत नाही बोलायला, कारण अं, मुंबईला चाललोय ना आम्ही.
तेच आणि तिचं असं ती कसं, अरे हिंदी सॉंग लागले फायनली. आता थोडे म्हणजे असे ह्याचे सॉंग होते हिंदी, सॉरी मराठी सॉंग होते, आता हिंदी सॉंग लागले. आता माझं तोंड निघणार. हे आमचे पप्पा मम्मी आहेत.
बाय बाय.
हा ठीक आहे, तर आता आम्ही नंतर
कह दिया
मी कुठे?
तूने तो पल भर में चोरी किया रे जिया मोरा जिया.
हे बघ, हे बघ किती मस्त आहे.
हा रोड तुम्ही बघू शकता,
काय मस्त रोड आहे.
खूप छान आहे, खूप छान रोड आहे. हा आमचा जुना रोड आहे. तर आता आम्ही.